नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सासवड येथे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मिरवणुकीच्या आयोजनाने अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. सासवड, तालुका पुरंदर येथे एक ऑगस्ट रोजी मातंग नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष म्हस्कू शेंडगे व संघटक आबासाहेब खवले यांच्या मार्गदर्शनाखाली सासवड शहरातून अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची मिरवणूक काढण्यात आली. सकाळी अकरा वाजता नवीन तहसील कचेरी येथून मिरवणुकीचा सुरुवात पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दत्ता झुरंगे व मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत वांडेकर यांच्या हस्ते पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी सासवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी उपस्थित होते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अण्णाभाऊ साठे यांचा मोलाचा सहभाग होता. तसेच अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य समाज परिवर्तनासाठी त्या काळी महत्त्वाचे ठरले. आज त्यांचे साहित्य समाजापुढे येणे गरजेचे असल्याचे दत्ता झुरंगे यांनी यावेळी सांगितले. मिरवणूक जयप्रकाश चौकात आल्यानंतर भाजपाचे जिल्हा अध्यक्ष शेखर वडणे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी नारायणपूर येथील श्री दत्त देवस्थानचे व्यवस्थापक भरत क्षीरसागर, पुणे जिल्हा युवा मोर्चा भाजपा अध्यक्ष साकेत जगताप, माजी उपनगराध्यक्ष सुहास लांडगे, तालुका उपाध्यक्ष अमोल जगताप, मातंग नवनिर्माण सेना संस्थापक अध्यक्ष म्हस्कू शेंडगे, एकल शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आबासाहेब खवले, माजी नगरसेवक संदीप राऊत, भाजपा सासवड शहर अध्यक्ष आनंद जगताप, अठरा पगड बारा बलुतेदार ट्रस्टचे अध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर, सचिव अतुल पवार, सल्लागार मंगेश गायकवाड, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष समीर मुलाणी, राहुल भोंडे, समीर भिगारदेवे, सासवड शहर सचिन वडणे, उपाध्यक्ष समीर बागवान, विलास खोमणे, महेश दिवेकर, बंटी जगताप, आप्पा सकट, संतोष जगताप, आप्पा मोकाशी, अभिजित जगताप, महादेव खेंगरे पाटील, शिवाजीराव सुळके, युवराज बोरकर, विलास चव्हाण, आकाश चव्हाण, महादेव भोंडे आदी उपस्थित होते. धन्यवाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहानं साजरी केली जात आहे. अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये वंचित शोषित समाजाला न्याय दिलेला आहे. जो समाज पिछलेला होता, माणूस म्हणून ज्या समाजाला नाकारलं गेलं होतं, अशा वंचित समाजातील नायकाला त्यांनी आपल्या साहित्यामधून उभा केलं. एक सुदृढ समाज व्यवस्था निर्माण व्हावी अशी स्वप्न पाहणारा हा लेखक आपल्या साहित्यामध्ये केवळ रंजनवाद नाही, रंजकता न ठेवता वास्तववादी, जे अण्णाभाऊंनी आपल्या आयुष्यभरामध्ये सोसलं, पाहिलं, भोगलं, ते त्यांनी आपल्या साहित्यामध्ये जसेच्या तसं रेखाटलेलं आहे. आणि म्हणून अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये मानवतावाद दिसतो. एक सुदृढ अशी समाजव्यवस्था निर्माण करण्याचं स्वप्न अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यामध्ये पाहिलेलं आहे. आणि म्हणून पुढील सध्याच्या समाजामध्ये अण्णाभाऊंचे विचार प्रसारित झाले पाहिजेत आणि एक अशी मानवतावादी समाज व्यवस्था निर्माण व्हावी, अण्णाभाऊंचे विचार सर्वांपर्यंत दूरपर्यंत जावे अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व सर्वांना अण्णाभाऊ साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहानं साजरी केली जात आहे. अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये वंचित शोषित समाजाला न्याय दिलेला आहे. जो समाज पिछलेला होता, माणूस म्हणून ज्या समाजाला नाकारलं गेलं होतं, अशा वंचित समाजातील नायकाला त्यांनी आपल्या साहित्यामधून उभा केलं. एक सुदृढ समाज व्यवस्था निर्माण व्हावी अशी स्वप्न पाहणारा हा लेखक आपल्या साहित्यामध्ये केवळ रंजनवाद नाही, रंजकता न ठेवता वास्तववादी, जे अण्णाभाऊंनी आपल्या आयुष्यभरामध्ये सोसलं, पाहिलं, भोगलं, ते त्यांनी आपल्या साहित्यामध्ये जसेच्या तसं रेखाटलेलं आहे. आणि म्हणून अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये मानवतावाद दिसतो. एक सुदृढ अशी समाजव्यवस्था निर्माण करण्याचं स्वप्न अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यामध्ये पाहिलेलं आहे. आणि म्हणून पुढील सध्याच्या समाजामध्ये अण्णाभाऊंचे विचार प्रसारित झाले पाहिजेत आणि एक अशी मानवतावादी समाज व्यवस्था निर्माण व्हावी, अण्णाभाऊंचे विचार सर्वांपर्यंत दूरपर्यंत जावे अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व सर्वांना अण्णाभाऊ साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती या पुरंदर तालुक्यामध्ये मातंग नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय म्हस्कोअण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पार पडत आहे.
या जयंतीचं आजचं महत्त्व सांगायचं म्हटलं तर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे एक पुरोगामी काळातील एक वक्ते, कवी, साहित्यिक म्हणून ओळखले जातात. गोरगरीब जनतेची कथा, गोरगरीब जनतेच्या व्यथा कशा असतात व त्या समाजापुढे मांडण्याचं खरं काम ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या शाहिरीमधून केलं आणि त्यांनी कायमच या सामाजिक चळवळीमध्ये लढा घेतला. मुंबई असे, मुंबईची पिठाची गिरणीचे युनियन लीडर असू द्या, कामगार गिरणीचा विषय असू द्या, त्या काळामध्ये हाल अपेष्टा सहन केलेले ही मुंबई. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं असेल तर मुंबई ही ज्यावेळेस महाराष्ट्र बाहेर चालली होती त्यावेळेस अग्रगण्य असणारे सगळ्यात पुढचे नेते त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे होते. आणि मुंबई जर वाचली असेल तर हे आपले अण्णाभाऊ साठे होते. म्हणून त्यांनी सर्व कामगार मुंबईमधले सगळे गोळा केले, गिरणी कामगार गोळा केले आणि तो एक मोठा लढा त्यांनी उभा केला आणि ही मुंबई आपल्या महाराष्ट्रामध्ये राहण्याचं मोठं कार्य त्यांच्या हातून घडलं आणि गोरगरीब जनतेचे व्यथा मांडण्याचंही समाजापुढे त्यांनी काम केलं. अशा अण्णाभाऊ साठेंची आज या ठिकाणी एकशे पाचवी जयंती या ठिकाणी आपण सगळे मिळून आज या पुरंदर तालुक्यातील बहुजन समाजातील सर्व मान्यवर, सर्व कार्यकर्ते, नुसतेच मातंग समाज नसून तर बहुजन समाजातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे आणि एक चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी या, या ठिकाणी घडवला गेला. त्याचं नेतृत्व या ठिकाणी आपल्या आमचे आदरणीय आमचे मार्गदर्शक म्हस्कोअण्णा शेंडगे हे करतात. त्यांनाही मी या ठिकाणी जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि अण्णाभाऊ साठे यांना पुन्हा एकदा या जयंतीनिमित्त अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.